नमस्कार, मी सुजाता आणि SUJATA SAWANT RECIPE या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
तर मी इथे डाळ घेतलेली आहे चण्याची, तर ती 1 कप घेतलेली आहे. ही बघा डाळ, ह्याला मी चांगली धुतलेली आहे आणि चांगली सुकून वगैरे घेतलेली आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता ही डाळ ह्यामध्ये टाकायची आहे. हवं तर तुम्ही या डाळीला भिजवून पण ठेवू शकता. आता ह्यामध्ये मी थोडं पाणी टाकते. या डाळीला मी चांगलं वाटून घेते. तुम्ही बघू शकता की हे असं वाटलेलं आहे. आपल्याला ह्याचे एकदम बारीक बारीक करायचं आहे हे. यामध्ये मी अजून थोडं पाणी टाकते. आता पुन्हा वाटून घेते. तुम्ही बघू शकता मी एकदम बारीक दळून घेतलेलं आहे. हे बघ, एकदम बारीक असं दळलंय मी, मिक्सरला लावलेलं आहे एकदम एकदम बारीक. आणि ट्रस्ट मी की ह्याचे जी बुंदी आहे ना ती खूप छान बनते. तर चला मग आपण आता ह्याला एका बोलमध्ये ट्रान्सफर करूया. ह्यात थोडंसं पाणी ओतूया. हे थोडंसं मीठ टाकायचं आहे. ही बेकिंग पावडर, हा थोडासा फ्रूट कलर, हा येलो आहे. आता बॅटरला आपण हलवून घेऊया. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले बॅटर परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्या बुंदी बनवायला घ्यायची आहे. तर इथे मी गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे. मी ह्या झाऱ्याचा वापर करणार आहे आणि ह्या झाऱ्यावरनं बुंदी पाडणार आहे.
तुम्ही बघू शकता आपली बुंदी तयार झालेली आहे. हे बघा, चला आपली बुंदी तर आता झालेली आहे. तर आता आपण साखरेचा पाक करून घेऊया. पाक म्हणजे पाक नाही करायचा आहे आपल्याला, शुगर सिरप म्हणजे फक्त साखरेचं पाणी करायचं आणि ते थोडंसं चिपचिपे असलं पाहिजे. इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे, त्यामध्ये मी 1 वाटी पाणी टाकत आहे. आपल्याला ही साखर पूर्णपणे वितळू द्यायची आहे. प्लस पण ह्याचा पाक 1 तारी 2 तारी असा पाक नाही करायचा, आपल्याला फक्त थोडंसं चिपचिपी झालं की म्हणजे आपला पाक तयार झाला. तुम्ही बघू शकता आपला हा जो पाक आहे साखरेचा तो तयार झालेला आहे. म्हणजे साखर चिटकायला लागले म्हणजेच हे पाणी तयार झालेलं आहे. ही थोडीशी वेलची पावडर, हा थोडासा फूड कलर, हे काही ड्रायफ्रूट आहेत, म्हणजे मी पिस्ता इथं घेतलेले आहेत, ऑप्शनल आहेत, तुम्हाला काय हवं ते तुम्ही घेऊ शकता.
आता आपल्याला पाकामध्ये ही बुंदी घालायची आहे, पण त्याच अगोदर मी गॅस हा बंद करते.
तुम्ही बघू शकता आपण हे गॅस बंद केलेला आहे. बघा आपला गॅस बंद आहे, मी बंद करून हे सगळं करते. आता आपल्याला जास्त काही नाही करायचं आहे. ह्याला आपल्याला 10 मिनिटासाठी, 10-15 मिनिटासाठी तसंच सोडून द्यायचं आहे. हे जे बुंदी आहेत आणि हा जो सिरप आहे ह्याचं म्हणजे पाणी सोकून घेऊ देत. जोपर्यंत हे पाणी सोकून नाही घेणार तोपर्यंत आपला बुंदीचा जो लाडू आहे तो चांगला नाही बनणार. म्हणून ह्याला आपल्याला असंच ठेवायचं आहे. तर आता ह्याच्यावर मी एक झाकण ठेवते आणि ह्याला ठेवून देते. हे बघा लाडू बनतो म्हणजे लवकर लाडू नाही बनत. हे अजून कसे हे कडक आहेत, हे आहेत ते कडक आहेत. हे बघा ह्यामध्ये हे सगळं पाणी जे आहे ते हे बघा हे कडक आहेत, पाणी चांगलं ऑब्झर्व झालं पाहिजे हे साखरेचं. तर आपण एक काम करूया, आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया.
तर तुम्ही बघू शकता की ह्या बुंदीने जे साखरेचं जे पाकाचं पाणी आहे ते पूर्णपणे त्या बुंदीमध्ये ऑब्झर्व झालेलं आहे. आता आपण ह्याचे लाडू बांधू शकतो.
तुम्ही बघू शकता की आपले हे जे लाडू आहेत ते तयार झालेले आहेत आणि खायला पण खूप छान लागतात. बघा, एकदम ज्यूसी असे लाडू झालेले आहेत बुंदीचे.
धन्यवाद माझा हा व्हिडिओ बघण्यासाठी. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब निश्चित करा. धन्यवाद.